Pratibha Firodiya's Kitchen आज आपण चटपटीत असं लिंबू क्रश कसं बनवायचं ते पाहणार आहोत. जेवणाची लज्जत तर वाढतेच, पण हे पाचक असून तुम्ही हे भाजी पोळीबरोबर खा, वरण भाताबरोबर खा किंवा काळ्या मसाल्याची भाजी केली त्या काल्याबरोबर सुद्धा याची चव अतिशय अप्रतिम येते. अहो, मुलांना टिफिनमध्ये पोळीबरोबर जरी खायला दिलं ना तरी हे आरोग्यासाठी एकदम छान आहे, पोटासाठी हे पाचक आहे. तर हे लिंबू क्रशचं लोणचं घराघरात बनलंच पाहिजे. तर आज मी माझ्या छोट्या छोट्या टिप्स हे पाचक लिंबू क्रश कसं बनवायचं ते दाखवणार आहे. लिंबू क्रशचं लोणचं बनवण्यासाठी मी येथे ताजी आणि पातळ सालीची हे 11 लिंब घेतलेली आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ताट, हे जे पाट आणि सुरी जे भांडे लागतात ते एकदम स्वच्छ आणि कोरडे करून घ्यायचे आहेत. वरचा कडक पार्ट आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि लिंबू कापताना या पद्धतीने असं थोडं कडेला कापायचं, म्हणजे बियाचा पार्ट हे पहा, बियाचा पार्ट आत राहिला, इकडे बी सुद्धा नाहीये. अशा पद्धतीने कटिंग केलं म्हणजे काम सोपं होतं. हे पहा, आता असं साईडनीच आपल्याला कापत जायचंय, म्हणजे मध्ये जो हार्ड पार्ट राहतो तो आपल्याला सहज बाजूला करता येतो आणि बिया पण जास्त त्यामध्ये येत नाहीत. आपल्याला लिंबाच्या जेवढ्या जास्त बारीक फोडी करता येतील तेवढ्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये फिरवायला आपल्याला त्रास होत नाही. या फोडी एका कोरड्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. जर तुम्ही शिळी लिंब घेतली तर त्याचं वरचं साल वातट होतं आणि लोणचं आपलं चांगलं होत नाही. ही पण फार महत्त्वाची टीप आहे. हे पहा, हे बियाचा पार्ट आपोआप मधला बाजूला होतो, हा आपल्याला काढून टाकायचा आहे. लिंब कटिंग करताना हा पाट तिरका ठेवलेला आहे आणि खाली एकदम कोरडं ताट ठेवले, म्हणजे हा अतिरिक्तचा लिंबाचा रस त्या ताटामध्ये पडतो, म्हणजे आपला रस पण वायाला जात नाही. हे लिंब मी सुरुवातीला 2-3 पाण्याने स्वच्छ धुतली, नंतर मी उन्हात थोडा वेळ ठेवलं म्हणजे ती पूर्ण सुकली. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनच्या खाली जरी याला 2 तास वाळवलं म्हणजे ती एकदम छान कोरडी होतात आणि नंतर एका स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची, म्हणजे पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहत नाही. शक्यतो ताजी लिंब आणले की ताजंच लोणचं करायचंय, फ्रीजमध्ये ठेवून लोणचं करू नका, मग ते लिंब पण त्याचं पोझिशन चांगलं राहत नाहीये आणि आपल्याला लोणचं करायलाही मग त्रास होतो. लिंबाचे तुकडे करून झाल्यानंतर हा जो मधला पार्ट मी काढलेला आहे तो असा सहज हलक्या हाताने पिळला तर हे त्यातनं असा रस निघतोय. हलक्या हाताने पिळायचं, फार जोरात नाही पिळायचं, म्हणजे त्याच्यात कडवटपणा पण येत नाही आणि लिंबाचा रस पण वायाला जात नाही. मी सांगितलेल्या पद्धतीने लिंबाचं कटिंग केल्यामुळे हे पहा असा वेस्टेज पार्ट पण आणि बिया पण बाजूला काढता येतात. आणि हा पहा, हा ताटामध्ये केवढा रस पडलेला आहे आणि हा रस आपण आता या लिंबांच्या फोडीमध्ये घ्यायचा आहे. हा क्रश करताना पाण्याचा आपल्याला कुठेही वापर करायचा नाहीये. क्रश करायला आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. मी थोडं मीठ, मिठामध्ये आर्द्रता असते म्हणून मी थोडं मीठ हे नेहमी गरमच करून घेत असते आणि थंड करून त्याचा आपल्याला वापर करायचा. मिक्सरच्या या कोरड्या भांड्यामध्ये आपण आता अर्ध्या लिंबाच्या फोडी घेऊया. एकदम सगळ्या फोडी घेऊ नका, थोड्या थोड्या फोडी घेऊन क्रश लवकर बारीक होतो. मीठ थंड झाल्यानंतर आपल्याला साधारण 2 ते 2.5 चमचे मीठ घेतले मी, हा पोहाचा चमचा आहे. थोडासा जाडसर असा लिंबाचा पहिला क्रश मी करून घेतलेला आहे आणि जो लिंबाचा रस निघाला होता तो मी आता यामध्ये मिक्स केलेला आहे. कोरड्याच लिंबाच्या फोडी आपल्याला अशा बारीक करायला घ्यायच्या आहेत. यामध्ये मी मीठ घेणार नाहीये, आपल्याला फक्त 2-2.5 चमचेच मीठ घ्यायचं आहे. थोड्या वेळ फिरवून झालं की मी काय करते, असं चमच्याने चेक करते की आपल्याला किती अजून बारीक करायचं आहे. यामध्ये काय काय अजून थोड्याशा मोठ्या फोडी आहेत, तर मग आपल्याला असं पाहायचं खालीवर आणि परत थोडंसं आपल्याला फिरवायची गरज आहे. 1 चमचा जिरं मी थोडंसं क्रश करून घेत आहे. एकदा फिरून झालं की परत गोळा करायचा आणि परत थोडंसं लाटण्याने फिरून घ्यायचं. म्हणजे असे क्रश केलेले जिरे जेव्हा आपण त्या क्रशमध्ये, लिंबू क्रशमध्ये टाकतो ना, त्या लिंबू क्रशला एक छान वेगळीच चव येते. हा limbu krash स्वच्छ वाटीने मोजून घ्यायचा आहे. ह्या लिंबाच्या फोडी बारीक करताना काही थोडीशी सालं थोडी जाड राहिली होती, मग ती मी काढून ह्या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केली, म्हणजे पटकन आपलं हे काम पण झालं. आणि स्वच्छ वाटीने आपल्याला हा तयार केलेला क्रश मोजून घ्यायचा आहे. आपल्याला हे limbu krash करताना मध्ये मध्ये हात धुवावा लागतो, पण हात धुतला की परत हात कोरडा पण लक्षपूर्वक करायचा आहे. साधारण 1.5 वाटी आपला हा क्रश तयार झालेला आहे. साधारण 0.75 चमचा चुरडलेले जिरे मी यामध्ये घेतलेले आहेत. जेवढा limbu krash आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. मी 1.5 वाटी साखर घेते. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही 2 वाट्या साखर पण घेऊ शकता. तुम्हाला किती गोड पाहिजे हे तुमच्या आवडीवर आहे. तसं 1.5 वाटी हे याला योग्य प्रमाण आहे. मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा घेणार आहे. काश्मीरी मिरची पावडर फार तिखट नसते, पण माझी ही थोडीशी तिखट आलेली आहे, म्हणून मी साधारण 1 चमचा ते 0.75 चमचा घ्या, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तुम्ही आता हा तयार केलेला मसाला जर शिजवला आणि याचं क्रश तयार केलं तर हे तुम्हाला उपवासाला चालू शकतं, पण मला उपवासाला वापरायचं नाहीये. मला रोजच्या वरण भाताबरोबर भाजीबरोबर खायला हा limbu krash खूप छान लागतो, म्हणून मी याला अजून चटपटीत बनवणार आहे. अर्धा चमचा हिंग घेतलाय. हे limbu krash अजून चटपटीत बनवण्यासाठी माझ्याकडे केपरचा हा मसाला आहे, तो मी 1 चमचा घेणार आहे. तुमच्याकडे कोणताही लोणच्याचा मसाला असेल तो तुम्ही आवडीनुसार 1 चमचा घेऊ शकता, म्हणजे तो आपला क्रश एकदम चटपटीत आणि छान होतो. यापूर्वी मी गुळाचं limbu krash कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. इथे मी साधी साखर वापरली. जर तुम्हाला अशी खड्याची दोऱ्याची खडी साखर मिळाली तर ती पण तुम्ही इथे वापरू शकता. ती खडी साखर तुम्ही मिक्सरवर बारीक करून हा हेच प्रमाण घ्यायचं आहे. हा limbu krash आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. कुकरचं पाणी यामध्ये जाऊ नये म्हणून आपल्याला असं उभट पातेलं वापरायचं आहे. खाली पाणी घेऊन मी त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि त्या स्टँडवर हे पातेलं ठेवत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावर झाकण ठेवायचं आहे.
आपल्याला हे क्रश करताना 4 वेळा हात धुवावाच लागतो आणि मी जेव्हा परत क्रश करायला लागते तेव्हा हा हात कोरडा करून मगच पुढचं काम करते. स्वच्छ आणि कोरडं झाकण घेतलेलं आहे आणि आपल्याला आता मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपलं लिंबू क्रश शिजवून झालेलं आहे. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला हा लिंबू क्रश एकदम मस्त तयार झालेला आहे. कलर पण छान आलेला आहे. आपल्याला याला शिजवायची गरज नाहीये, पण तो खराब होऊ नये म्हणून मी इथे जाड बुडायची गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला फक्त 2 मिनिट तो असं खदखदून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये या क्रशला मी एक उकळी येऊन देणार आणि गॅस बंद करणार आहे. तुम्ही जास्त जर केलं तर त्याचा पाक होऊ शकतो. साधारण 2 मिनिटच हा गॅस मी चालू केला आणि लगेच मी गॅस बंद केला आहे. प्रमाणापेक्षा आपल्याला जास्त घट्ट करायचा नाहीये. आता हे थंड होत जाईल तसं तसं घट्ट होत जाईल. थंड झाल्यावर रात्रभर झाकून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी बरणीमध्ये भरणार आहे. लिंबू क्रश केलेला आज दुसरा दिवस आहे. काल संध्याकाळी मी हे लिंबू क्रश तयार केलं आणि थोडं थंड झाल्यावर स्वच्छ असा ब्लाऊज पीस यामध्ये असा रात्रभर झाकून ठेवला. यावर स्वच्छ कपडा झाकून ठेवल्यामुळे त्यामध्ये कोणते चिलटे वगैरे जात नाही, धूळ वगैरे जात नाही आणि आपलं क्रश खराब होत नाही. लिंबू क्रश भरण्यासाठी मी एक काचेची स्वच्छ बरणी कोरडी करून घेतलेली आहे आणि शिवाय या बरणीला आपण धुरी देऊन घेऊया. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि त्यावर आपल्याला थोडासा हिंग टाकायचा. खूप हिंग टाकायचं गरज नाहीये. हे पाय त्यातनं धूर निघतो तो असा बरणीमध्ये घ्यायचा आहे, म्हणजे आपली बरणी निर्जंतुक होते आणि आपलं लोणचं खराब होत नाही किंवा लिंबू क्रश खराब होत नाही. बरणी आल्हाद वर पकडायची आहे, बरणी तव्यावर चिकटवायची नाहीये. हे झाकण पण असं वरून आल्हाद पकडायचं आहे. मस्तपैकी धुरी बसलेली आहे. अशी धुरी दिल्यामुळे आपलं लिंबू क्रशचं लोणचं खराब होणार नाहीये. क्रश गरम तयार झाल्यावर त्याची टेस्ट पाहायची. जर तुम्हाला काही कमी जास्त वाटलं, तिखट गोड, तर ते तुम्ही त्यावेळेस टाकून उकळी येतानाच त्यामध्ये टाकून घ्या. 2-4 दिवसांनी हा लिंबू क्रश खाण्याजोगा होतो, त्याचा कडवटपणा कमी होतो. हा लिंबू क्रश तसा वर्षभर चांगला राहतो, पण तुम्हाला वाटत असेल हवामान सारखं बदलत असतं तर तुम्हाला हवा तेवढा तुम्ही बाहेर ठेवा, पण राहिलेला लिंबू क्रश तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि परगावी राहणाऱ्या मुलांना वगैरे कुणाला द्यायचा असेल तरी पण देऊ शकता. जर तुमच्याकडून हा शिजवण्यामध्ये किंवा याचं पाणी आटवण्यामध्ये कमी राहिलं तर याला बुरशी येऊ शकते किंवा असं उघडं तुम्ही ठेवू नका, तो वातावरणाने त्याला बुरशी पण येऊन क्रश खराब होऊ शकतो. तुम्हाला हवा तसा लिंबू क्रश तुम्ही रोजचा बाहेर काढून खाऊ शकता. चला तर मग हे लिंबू क्रश तुम्ही पण बनवायचे आणि आपले अभिप्राय मला नक्की कळवायचे. शिवाय मी वेगळे वेगळे लोणच्याचे प्रकार पण मी टाकलेले आहेत, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की पाहायचेत. आपणा सर्वांचे धन्यवाद.